हॅलो एव्हरीवन, फोटो बघून तुम्हाला तर कळालंच असेल हे नक्की काय आहे. एकदम मस्त आणि एकदम परफेक्ट Hyderabadi Chicken Dum Biryani आहे ही. हिची बनवण्याची खूप साऱ्या पद्धत आहे जी मी आता आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, सर्वात प्रथम घेतले आहे मी एक अर्धा किलो मी इथे कांदे घेतलेले आहे, ज्यांना मी बारीक एकदम स्लाइस करून घेतले आहे. त्यांना तळण्यासाठी आता मी इथे एक कढई घेतली आहे, ज्यामध्ये मी खूप सारं तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे, ज्यामध्ये आता आपण हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व कांदा ॲड करून घेणार आहे. आपण आता याला कंटिन्युअसली हलवत आपण हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा व्यवस्थित मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून कांदा असा व्यवस्थित मोकळा सर होईल आणि एकसारखा तळला जाईल. तर तुम्ही बघू शकता कांद्याने थोडासा रंग चेंज केलेला आहे. तर आपल्याला मीडियम फ्लेम ठेवून आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडीशी साखरसुद्धा टाकू शकतो, म्हणजे कांदा लवकर फ्राय होईल. मी ते फक्त थोडंसं मीठ ॲड केलं होतं. तर आता आपल्याला हा व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला मस्त कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम त्याचं टेक्स्चर चेंज झालेलं, एकदम मऊसूद झाला आहे कांदा. तर आपल्याला कंटिन्युअसली मिक्स करत आपण हा कांदा तळून घेणार आहे. इथे मी थोडीशी गॅसची फ्लेम वाढवणार आहे, जेणेकरून आपला कांदा लवकर फ्राय होऊन जाईल. तुम्ही बघू शकता कांद्याने थोडासा गोल्डन कलर घेतलेला आहे, म्हणजे कांदा तळण्याला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला आता कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जेणेकरून एकसारखा तळला जाईल. तुम्ही बघू शकता खूप सारा कांदा आपला तळलेला झालेला आहे. तर गोल्डन कलर आलेला आहे. याला आपण थोडंसं अजून याला फ्राय करून घेऊ. तर आपल्याला हे कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून कांदा आपला व्यवस्थित फ्राय होईल. तुम्ही बघू शकता एकदम मस्त कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता आता कांदा एकदम मस्त आपला परतून झालेला आहे. तरीही थोडा आपण याला अजून परतून घेऊया, जेणेकरून पूर्ण आपला कांदा व्यवस्थित तळला जाईल. तर आता कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. या स्टेजमध्ये आपण हा कांदा काढून घेऊ. आता इथे मी एका चाळणीमध्ये काढून घेते, जेणेकरून याच्यात सर्व तेल निथरून जाईल खाली. तर आता सर्व कांदा मी आता ह्या जाळीमध्ये काढून याचं तेल पूर्ण काढून घेते आहे मी. तर आपण आता त्या भांड्यामध्ये आपण हे कांदा काढून घेऊ आणि लगेचच आपल्याला हा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे, कारण की ज्याच्यामध्ये ती हीट असते त्यामुळे हा कांदा वेगवेगळा करून ठेवायचा आहे, जेणेकरून ते ओव्हरहीटमुळे आपला कांदा जळणार नाही. तर आता इथे बघा मी खूप सारं इथे चिकन घेतलेलं आहे.
तर त्याला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपली बिर्याणी खूप छान लागेल. तर ते इथे घेतले आहे मी 2 चमचे आलं लसूण पेस्ट. तर इथे तुम्ही रेडीमेडसुद्धा आलं लसूणची पेस्ट घेऊ शकता. त्यानंतर इथे घेतले आहे मी अर्धा वाटी दही, हे घरगुती दही आहे. तर त्यानंतर घेतले मी अर्धा चमचा हळद. त्याचप्रमाणे इथे घ्यायचे आपल्याला 1 चमचा लाल तिखट. त्यानंतर घेणार आहे आपण इथे 1 चमचा धना पावडर. त्यानंतर मी जो तुम्हाला दाखवलेला आहे बिर्याणी मसाला घरी कसा बनवायचा तो मी इथे मसाला यूज करणार आहे. तर एक मोठा चमचा मी इथे घेतला आहे तो बिर्याणी मसाला. आणि इथे मी घेतला आहे स्पेशल पुलाव मसाला, जो की मी नेहमीच वापरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, एव्हरेस्ट किंवा सुहाना बिर्याणी मसाला, तो सुद्धा खूप छान फ्लेवर देतो. त्याचप्रमाणे आता इथे आपण कांदा तळून ठेवलेला होता जो काय एक ब्रिस्टा, तो आपण आता चुरा करून घेणार आहे त्याचा, आणि तो कांदा आपण आता चिकनमध्ये टाकणार आहे. तर इथे मी 1/4 इथे मी टाकून घेणार आहे. तर थोडासा कांदा मी इथे ठेवला आहे, आपल्याला नंतर जो गार्निशिंगला लागेल. तर आता इथे मी काय करणार आहे, हे व्यवस्थित आता चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आपण. तर आपल्याला हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकनला सर्व मॅरिनेशन व्यवस्थित लागेल. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. ओव्हरनाईट ठेवल्याने खूप छान फ्लेवर येतो बिर्याणीला. तर मी इथे आता 4 ते 5 तास ठेवणार आहे या मॅरिनेट होण्यासाठी. तर आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आता इथे घेतले आहे मी 1.5 किलो मी इथे बासमती राईस घेतलेला आहे. हा हाय क्वालिटीचा बासमती राईस आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता आपल्याला हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघा मी स्वच्छ हा धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला हा आता अर्धा तास भिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर आता इथे मी पूर्ण हे पातेलं भरून पाणी इथे टाकणार आहे, कारण आपला अर्ध्या तासामध्ये हा तांदूळ खूप फुगून असा वरती येईल, त्यामुळे आपण पाणी जास्त घ्यायचं आहे. तर आता मी मिक्स करून याला झाकण लावून मी आता 25 ते 30 मिनिटं मी याला ठेवून देणार आहे भिजण्यासाठी. आता त्यानंतर मी इथे काय करणार आहे, एक वाटी घेतली, त्यामध्ये मी आता थोडंसं दूध घेणार आहे. हे रूम टेम्परेचरचं दूध आहे, त्यामध्ये मी आता काय करणार आहे, केसरची 7-8 धागे मी याच्यात टाकून घेणार आहे. आपल्याला हे नंतर गार्निशिंगला लागेल, तर आपण हे बनवून आपण एका साईडला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या इथे 5 तासानंतर मॅरिनेशन एकदम परफेक्ट झालेलं आहे. मी फ्रीजरमधून डायरेक्ट काढून तुम्हाला दाखवते आहे, एकदम मस्त झालेलं आहे. तर आता आपण नेक्स्ट प्रोसेस बघूया. आता इथे मी पातेलं घेतलं आहे, ज्यामध्ये मी आता हे मॅरिनेशन फ्राय करून घेणार आहे, म्हणजेच चिकन शिजवून घेणार आहे. तर आता मी जे कांदा तळून ठेवलेलं तेल होतं तेच ॲड केलेलं आहे.
तर आता ह्याच्यामध्ये मी इथे एक मोठा साईजचा टोमॅटो चिरलेला टाकून घेणार आहे, तो फ्राय करून घेणार आहे मी. त्याचप्रमाणे इथे 4 ते 5 मी इथे हिरव्या मिरच्या अशा स्लाइसमध्ये कट करून घेतलेल्या आहे, त्या ॲड करून मी आता त्या फ्राय करून घेणार आहे. तर आता इथे काय करणार आहे मी, जिथे मी आता 2 बटाटे कट करून घेतलेले आहे, मोठ्या साईज ठेवले आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे ॲड केलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता, हे ऑप्शनल आहे. आता यानंतर काय करणार मी, आता जे मॅरिनेशन करून ठेवलं होतं ते आपण या तेलात ॲड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला काहीच टाकायची गरज नाही. तुम्ही बघू शकता आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि चिकन शिजेपर्यंत आपल्याला हे मस्त एकदम खरपूस असं ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे याची. तर आपल्याला हे भरपूर टाईम लागेल हे शिजण्यासाठी, आपण याला झाकण लावूनसुद्धा शिजवू शकतो. तुम्ही बघू शकता लगेच आता कलर चेंज झाला आहे, कारण आपण याच्यामध्ये सर्व मसाले टाकले आहे, त्यामुळे मॅरिनेशन एकदम परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आता इथे मी काय करणार आहे, थोडासा पुदिना आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर मी इथे चिरून ठेवली होती, ती मी यामध्ये ॲड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन शिजायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता आता हे आपल्याला मिक्स करत आपण शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर आपली ग्रेव्ही जळून जाईल. त्यामुळे आपण हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ह्या ठिकाणी मी काय करणार आहे, इथं चवीपुरतं मी आता मीठ टाकून घेते आहे, कारण आपण मॅरिनेशनमध्ये मीठ टाकलेलं नव्हतं. तर मी आता इथे चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि परत एकदा आता मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून मीठ सर्वीकडे पसरेल. तुम्ही बघू शकता आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चिकन शिजून घ्यायचं आहे. तर आता मी इथे झाकण लावून 15 मिनटं चिकन शिजवून घेणार आहे व्यवस्थित. तसं आपण मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपलं इथे ग्रेव्ही बनवून तयार आहे. तेलसुद्धा मस्त सुटलं आहे, पण इथे चिकन शिजलेलं नाही आहे, तर मी अजून थोडं याला शिजवून घेणार आहे. तर परत मी इथे झाकण लावून यांना शिजवून घेणार आहे व्यवस्थित. हां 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 तुम्ही बघू शकता एक नंबर आपली इथे ग्रेव्ही बनवून तयार आहे. तुम्हाला दिसत असेल इथे चिकनसुद्धा शिजलेलं आहे, बटाटेसुद्धा शिजलेले आहे, तेलसुद्धा एकदम मस्त उतरलेलं आहे. तुम्ही बघू शकता काहीच टाकायची गरज नाही पडली आपल्याला, कारण आपण मॅरिनेशन पहिलेच करून ठेवलेलं होतं.
तर आता मी इथे गॅस ऑफ करून आता नेक्स्ट प्रोसेस करून घेणार आहे. तर आता मी इथे घेतले आहे एक पातेलं मोठं, ज्यामध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे पाणी उकळून ठेवलं होतं. त्याचप्रमाणे मी इथे आता खूप सारे खडे मसाले घेतले आहेत, जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ते आपण आता याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे आता इथे 2 मी हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहे, त्या मी आता ॲड करून घेणार आहे. आणि खूप सारं आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. एकदम समुद्रासारखं खारं पाणी आपल्याला तयार करायचं आहे, तेव्हाच आपला तांदूळ खूप छान लागेल. त्याचप्रमाणे इथे मी 2 चमचे जे तळून ठेवलेलं कांद्याचं तेल होतं तेच मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता आपल्याला एकदम उकळीपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आहे. तो उकळ आलेली आहे. आता मी इथे सर्व आपण भिजवून ठेवलेले तांदूळ होते ते मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे, कारण आपण जेव्हा तांदूळ ॲड करतो तेव्हा टेम्परेचर थोडंसं कमी होऊन जातं तांदूळामुळे. त्यामुळे आपण इथे गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ पूर्ण आपल्याला शिजवायचा नाही आहे, 70% आपण हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, कारण की 30% तांदूळ हा आपल्याला जेव्हा आपण दम देऊ बिर्याणीला तेव्हा तो शिजून घेईल. ज्या परंपरामाने मी तुम्हाला दाखवत आहे तुम्ही बघू शकता तांदूळ इथे पूर्ण शिजलेला नाही आहे. आता या स्टेजमध्ये आपण हा तांदूळ काढून घ्यायचा आहे एका चाळणीमध्ये. तर तुम्ही बघू शकता आपण तांदूळ इथे अर्धा कच्चा ठेवलेला आहे, जो की तो आपल्याला आपण जेव्हा दम देऊ तेव्हा आपण तो शिजवून घेणार आहे. त्यामुळे आता या स्टेजमध्ये आपण हा तांदूळ काढून घ्यायचा आहे. तर इथे मी काय करणार आहे, एक चाळणी घेतली, त्यामध्ये मी हा तांदूळ सर्व काढून घेणार आहे. आणि लगेचच आपल्याला हा थंड करून घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये जी हीट असेल ती आपल्याला ह्या तांदळाला ओव्हरकुक करून टाकेल. त्यामुळे आपण हा थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम असा मी पसरट भांड्यामध्ये हा तांदूळ काढून घेतलेला आहे, जसं मोकळा मोकळा करून ठेवलेला आहे. तर आता आपण इथे नेक्स्ट प्रोसेस करून घेऊया, जी की लास्ट प्रोसेस आहे. तर आता एका भांड्यामध्ये मी ज्यामध्ये दम देणार आहे बिर्याणीला त्यामध्ये मी आता इथे तूप लावून घेते आहे तळाला. तुपाचा फ्लेवर खूप छान येतो, तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा. तर आता तूप लावून घेतलं आहे मी आता. तर खाली मी तळाला आहे ना थोडासा इथे भात लावून घेणार आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही जळणार नाही. एकदम मूठभर मी इथे भात लावून घेतलेला आहे. तर आता आपण नेक्स्ट काय करणार आहे, जे आपण ग्रेव्ही बनवून ठेवली होती आता ती पूर्ण आपण यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपली ग्रेव्ही तयार आहे. तर आता आपण ही सर्व ग्रेव्ही इथे ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर याचे 2 लेअरसुद्धा करू शकता, पण मी पूर्ण ग्रेव्ही तळाला टाकून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता आता मी ते सर्व चिकन जे आपण केलेलं होतं ते सर्व इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. तर याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपण जो शिजवून ठेवलेला तांदूळ होता तो पूर्ण आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे भांड्याला थोडंसं ग्रेव्ही लागली होती, त्यामध्ये मी तो तांदूळ मिक्स करून इथे ॲड करून घेतलेला आहे. तर आता आपला जो सफेद भात आहे तो आपण आता याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्ही हवं त्याच्यामधले जे खडे मसाले होते ते तुम्ही साईडला काढून ठेवू शकता, मी डायरेक्ट ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता इथे एकदम मोकळा आपला भात बनून तयार आहे, कुठेही चिकटपणा आलेला नाही आहे. ते तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपला एकदम मोकळे मोकळे तांदूळ आपले तयार आहे. तर इथे मी सर्व भात लावून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं प्रेससुद्धा केलेलं आहे. तर आता इथे जो आपला उरलेला तळलेला कांदा जो होता तो आपण आता याच्यामध्ये गार्निश करून घ्यायचा आहे. तर सर्व कांदा मी इथे टाकून घेतलेला आहे. थोडंसं मी पुदिना आणि हिरवी कोथिंबीरसुद्धा ठेवली होती जी आपल्याला लागणार होती, तर आता ती मी इथे ॲड करून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये काय करून घ्यायचं आहे, आपण जे आपण केसरचं दूध जे बनवून ठेवलं होतं ते आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ते मी इथे सर्व टाकून घेतलं आहे. त्यानंतर आता इथे काय करायचं आहे, आपण हा जो खाण्याचा रंग असतो तो मी इथे ॲड करून घेणार आहे. तो मी पाण्यात मिक्स न करता डायरेक्ट ॲड करणार आहे, तेव्हा त्याचा कलर मस्त येतो. तर इथे मी ऑरेंज आणि ग्रीन कलर यूज केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर यामध्ये ॲड करू शकता. तर आता आपण असा हा पिठाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे जो आपण किनाऱ्याला लावून घेणार आहे, जेणेकरून आपण दम देताना जी वाफ आहे ती बाहेर येणार नाही. तर आता आपण याचा असे बारीक असे लाटून हाताने करून घ्यायचं आहे. ते आपण आता याला साईडने सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लावून घेतलं आहे मी आता इथे. आता याला मी आता इथे झाकण लावून घेणार आहे, जेणेकरून याची थोडीसुद्धा वाफ बाहेर येणार नाही. आणि आपण आता याला 30 मिनिट आपण याला लो फ्लेमवर याला दम देऊन घ्यायचा. इथे मी आधीच तवा तापायला ठेवलेला होता. तर आता इथे मी काय करणार आहे, 30 ते 35 मिनिट आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे. लो फ्लेमवरती देणार आहे आपण हा. तुम्ही बघू शकता 30 ते 35 मिनिटानंतर आपली बिर्याणी बनवून तयार आहे. एकदम खमंग खमंग सुवास सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मी आता ही काढून दाखवते. एकदम मस्त एकदम मोकळा भात आपला इथे बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीसुद्धा मस्त शिजलेली आहे. लाल हिरवे तांदूळ, त्यामध्ये शिजलेलं चिकन एकदम आहा, एकदम परफेक्ट. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही बिर्याणी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला आता झूम करून दाखवते मी. लेयर्स खूप छान बनलेली आहे, तुम्ही बघू शकता. मसालासुद्धा जळालेला नाही आणि आपला तांदूळसुद्धा एक एक दाणा मोकळा मोकळा आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आपली बिर्याणी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्यास खूप खूप धन्यवाद. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा.